नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Doctor B. D. Jade, senior scientist, Jain Irrigation System Limited, जळगावच्या वतीने आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण ऊस पिकाबद्दल बोलत आहोत. तसं पाहिलं तर राज्यामध्ये ऊस पिकाखाली 12.5 लाख हेक्टर क्षेत्र आहे आणि ऊसाचं उत्पादन जे आहे राज्याचं अवघं 30 ते 35 टनाचं एकरी आहे. एकरी 30 ते 35 टन ऊसाचं उत्पादन मिळत असेल तर हे पीक आपल्याला आर्थिकदृष्ट्या फायदेशीर होऊ शकणार नाही. म्हणून ऊस पिकापासून जर आपल्याला आर्थिक फायदा मिळवायचा असेल, आर्थिक नफा जास्त मिळवायचा असेल तर आपल्याला ऊस शेती ज्या पारंपरिक पद्धतीने आपण करतोय त्या पद्धतीमध्ये आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. ऊस शेतीमध्ये ऊसाचं उत्पादन मिळण्यामध्ये दोन महत्त्वाचे घटक आहेत. एक म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि दुसरं म्हणजे खतांचं व्यवस्थापन. या दोन्ही घटकांचं व्यवस्थापन पारंपरिक पद्धतीमध्ये ज्या पद्धतीने आपण करतोय त्या पद्धतीमध्ये त्यांची कार्यक्षमता जी आहे, पाणी वापर कार्यक्षमता अवघी 30 ते 35% मिळते. तसंच खत वापर कार्यक्षमता जी आहे, ज्याला फर्टिलायझर यूज एफिशियन्सी आपण म्हणतो, त्याची पण एफिशियन्सी आपल्याला कार्यक्षमता जी आहे ती सुद्धा आपल्याला 35 ते 40% मिळते. म्हणून उत्पादन देणारे जे दोन देण्यामध्ये दोन महत्त्वाचे घटक जे आहेत त्यांची जर कार्यक्षमता 30 ते 25% असेल तर आपल्याला उत्पादन जास्त मिळू शकणार नाही. दुसरं, ऊस पिकाच्या बाबतीमध्ये आपला एक मोठा गैरसमज आहे की या ऊस पिकाला खूप पाणी लागतं आणि आपण असं समज आहे की आपला sugarcane is water hungry crop किंवा वॉटर लव्हिंग क्रॉप. पण वास्तविक पाहता तसं हा मोठा गैरसमज आहे शेतकऱ्यांच्या मनात आणि दूर करण्याची पण गरज आहे. बॉटनीमध्ये याचं क्लासिफिकेशन C4 प्लांटमध्ये मोडतं. C4 प्लांटमधले असणारे जे ग्रुपमधले जे वनस्पतीचे पिकं जी आहेत ते सूर्यप्रकाशाचा अतिशय कार्यक्षमपणे वापर करून घेतात इतर कोणत्याही पिकांपेक्षा. त्यामुळे या पिकाला सूर्यप्रकाशाची जास्त आवश्यकता. म्हणून हे sugarcane, it is a not a water loving crop, it is a sunlight loving crop. म्हणून याला सूर्यप्रकाश जास्त मिळाला पाहिजे. म्हणून याच्या लागवडी पद्धतीत सुद्धा बदल केला पाहिजे आपण. त्याला अंतर खूप त्याला जास्तच दिलं पाहिजे. म्हणून आता अलीकडे जो ट्रेंड जो आपल्या 2.5 फुटा 3 फुटाच्या सरीचा जो होता तो 4 फुटावरती आला, नंतर 4.5 फुटावरती आला. आता शेतकरी 5 फुटाकडे वळले आहेत. आता याच्या पुढे या जाऊन 6 फूट 7 फुटावरती सरी काढायचं जरी केलं तरी आपल्या उत्पादनामध्ये घट येणार नाही आहे. अशा रीतीने आपण जर त्याला सफिशियंट स्पेस जर दिली आणि ऊसाची संख्या आपण जर मेंटेन केली तर आपल्याला निश्चितपणे उत्पादन मिळेल. ऊसाच्या संख्येच्या बाबतीत साधारणपणे आपल्याला एका स्क्वेअर फूटला एक ऊस जरी मिळाला आपल्याला किंवा 7 ते 8 ऊस आपल्याला एका डोळ्यापासून जरी मिळाले तरी साधारणपणे आपल्याला 43,000 ते 45,000 ऊस आपल्याला शेवटी मिळाले तरी आपल्याला ऊसाचं टार्गेट उत्पादन आपल्याला मिळू शकतं. आणि साधारणपणे ठिबक सिंचनातून पाणी आणि खतांचा आपण वापर जर केला तर ऊसाचं वजन आपण 2.5 ते 3 किलोचं पण मिळू जाऊ शकतं. जर 2.5 किलोचं जर ऊसाचं वजन मिळालं आणि 40,000 जरी ऊस आपल्याला मिळाले तरी 100 टनाच्या पुढे आपण जाऊ शकतो. जिथे आपलं ऊसाचं उत्पादन 30 ते 35 टनाचं एकरी आहे तिथे आपण 100 टनाची जंप आपण घेऊ शकतो सहज अगदी.
याकरता फक्त आपल्याला काय करायचं की पाणी व्यवस्थापनाकरता ठिबक सिंचनाचा वापर करायचा आहे. ठिबक सिंचनाचा वापर करत असताना आपल्याला इनलाईन सिस्टमचा वापर करायचा आहे. एक सिंगल नळी न वापरता आपण डबल इनलाईन जर वापरली तर त्याचा जास्त फायदा होणार आहे. डबल इनलाईनचा फायदा असा की दोन्ही बाजूचे रूट झोन जे आहेत, एका बाजूला आपण इनलाईन नळी वापरली तर त्याच बाजूला पाणी आणि खतांचा वापर जास्त होणार आहे. दुसऱ्या बाजूच्या मुळांना पुरेसा पाणी आणि खतं पोहोचणार नाही, त्यामुळे आपल्या पुरेसा फायदा आपल्याला मिळणार नाही. दोन्ही बाजूला जर आपण इनलाईनच्या नळ्याचा वापर केला आपण तर दोन्ही साईडला पाणी आणि खतं हे सारखे दिली जातील. आणि त्याचबरोबर तुमचा ऑपरेटिंग टाईम जो आहे, ठिबक सिंचन इथे तुम्ही जर 6 तास चालवत असाल तर डबल नळी असेल तर तुमचं 3 तासात तुमचं इरिगेशन होणार आहे. म्हणजे तुमचा ऑपरेटिंग टाईम जो आहे तो 50% तुमचा कमी झालेला आहे. त्याचप्रमाणे खतांचा सुद्धा वापर जो आहे, लागवडीच्या वेळेला आपल्याला बेसल डोस द्यायचा आहे. त्याच्या आधी आपल्या जमिनीची पूर्ण मशागत चांगली झालेली असली पाहिजे, कारण ऊसाचे पीक आहे तुमचं 14 ते 15 महिने तुमचं ऊसाचं पीक शेतात राहणार आहे. त्यामुळे जमिनीची पूर्ण मशागत अतिशय महत्त्वाची ठरते, कारण ऊसाची मुळं जवळ 90 सेंटीमीटरपर्यंत खोल जात असतात. 90 सेंटीमीटरपर्यंत मुळं जर खोल जात असतील, निदान कार्यक्षम मुळे जे आहे ते 45 ते 50 सेंटीमीटरच्या थरामध्ये 2 फुटापर्यंत आहेत, तेवढी तरी तुमची माती लूज झाली पाहिजे, खोल मशागत केली पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण सरी काढली पाहिजे. सरी काढल्यानंतर ठिबक सिंचनची उभारणी केली पाहिजे. ठिबक सिंचनाच्या नळी उभारणीमध्ये आपल्याला इनलाईन ठिबकचा वापर करायचा आहे आणि सोबत पाण्याच्या सोबत आपल्याला विद्राव्य खतं देण्यासाठी आपण व्हेंचुरी आणि फर्टिलायझर टँकचा आपण बसवून घेतली पाहिजे. नाही तर काय होतं की शेतकरी ठिबक सिंचन बसवतात पण खतं मात्र हाताने घालतात. तसं न करता ठिबक सिंचनातून खतं देण्याकरता आपल्याला व्हेंचुरी आणि फर्टिलायझर टँकची किंवा फर्टिलायझर टँकची आपण उभारणी करून घेतली पाहिजे. आपल्याला ऑटोमेशनकडे जर आता ऑटोमेशन काळाची गरज आहे. आता ऑटोमेशन हे काही म्हणजे ऑप्शनल राहिलेलं नाही आहे, कारण बेरात्री बेरात्री आपल्याला इरिगेशन करायचं आहे आणि पिकाला आपल्या अचूक इरिगेशन करायचं आहे, प्रिसिजन इरिगेशन करायचं आहे, तर आपल्याला ऑटोमेशनचा विचार आपल्याला करावाच लागेल. ऑटोमेशनच्या माध्यमातून आपल्याला टाईम बेस म्हणा किंवा व्हॉल्यूम बेस किंवा सेन्सर बेस आपल्याला ऑटोमेशन करता येतं. जमिनीमध्ये पिकांच्या मुळात जर अत्यंत अचूकपणे इरिगेशन जर करायचं असेल, सिंचन करायचं असेल, तर आपल्याला ऑटोमेशन करताना आपल्याला soil moisture sensor base आपल्याला इरिगेशन करता येईल, करणं गरजेचं आहे. दुसरा ऑप्शन आपल्याला टाईम बेस आहे किंवा ऑप्शन व्हॉल्युमेट्रिक बेसिसवरती आपण सुद्धा ऑटोमेशन करू शकतो. त्याचबरोबर फर्टिगेशनच्या प्रोग्रामसाठी जर ऑटोमेशन केलं असेल तर न्यूट्रीकेअरचा वापर करावा लागेल. न्यूट्रीकेअरमधनं तिथे pH आणि EC ॲडजस्टमेंटची सोय आहे, तिथे मॉनिटर करता येतं आणि अत्यंत अचूकपणे आपल्याला nitrogen, phosphorus, potassium, second nutrients, मायक्रोन्युट्रियंट्सचा सुद्धा आपल्याला पिकाच्या मुळाजवळ डायरेक्ट आपल्याला देता येतो, त्याचे अचूकपणे त्याचं व्यवस्थापन करणं शक्य होतं. तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जमिनीचा pH आणि EC जो आहे तो आपल्याला मॉनिटरिंग करण्यासाठी सुद्धा या ऑटोमॅटिक जे बसवलेलं आपण न्यूट्रीकेअर जो आहे त्यातून जर आपण फर्टिलायझर सोल्युशन देणार आहे त्याचा pH आणि EC check करूनच आपण ते देणार आहोत, त्यामुळे त्याची एफिशियन्सी आपल्याला जास्त मिळणार आहे. ड्रिप इरिगेशनच्या बाबतीत आपण बोललो. त्यानंतर आपल्याला दुसरं टेक्नॉलॉजी इथे कॉम्बो आम्ही यूज केला. पाठीमागे जो शुगर केनचा प्लॉट दिसतोय इथे आपण कॉम्बो यूज केला. उसाला ठिबक सिंचन तर बसवलेलंच आहे, त्याचबरोबर आपण जैन ॲक्युरेंट 5022 स्प्रिंकलर पण वापर केलेला आहे. जैन इरिगेशनचा जैन ॲक्युरेंट 5022 ओव्हरहेड स्प्रिंकलरचा आपण वापर केला तर 4 in 1 formula आहे.
4 in 1 फॉर्म्युलामध्ये पहिला जो उपयोग आहे याचा जेव्हा टेम्परेचर 38 डिग्रीच्या वर जातं तेव्हा न्यूट्रिएंटचा अपटेक जो आहे तो, पाण्याचा अपटेक जो असतो तो स्लो होऊन जातो आणि पिकाची वाढ मंदावते. अशा वेळा पिकाची वाढ जर मंदावली तर तुम्ही इंटरनोड शॉर्ट होतात, तुमचे पेरकांडे आखूड होतात. मग अशा वेळेला जर टेम्परेचर आपल्याला 38 डिग्रीच्या वर गेलं, आपल्याला टेम्परेचर कमी करायचं असेल तर अशा वेळा आपण क्रॉप कुलिंगचा उपयोग करू शकतो. जैन ॲक्युरंट 5022चा स्प्रिंकलरचा वापर केला आपण आणि दिवसातून 8 ते 10 वेळा वापरायचा जेव्हा टेम्परेचर जास्त आहे त्यावेळेस, आणि थोडंसं 10 10 10 15 15 मिनटं चालवायचा, जेणेकरून ह्युमिडिटी क्रिएट होते. ह्युमिडिटी क्रिएट झाली, 50 ते 60% ह्युमिडिटी क्रिएट झाली की टेम्परेचर तुमचं हळूहळू तुमचं तापमान कमी होतं आणि पिकाची वाढसुद्धा जोमदार होते. हा एक पहिला उपयोग झाला आपला क्रॉप कुलिंगसाठी आणि क्लायमेट स्मार्ट टेक्नॉलॉजी म्हणून आपण याला आपण काय म्हणतो, आपल्याला क्लायमेट स्मार्ट टेक्नॉलॉजी म्हणून आपण 4 इन फॉर्म्युलामधला पहिला उपयोग त्याचा. दुसरा उपयोग जर ऊसाची उंची आता आपण बघता 4.75 मीटरची ऊसाची उंची आहे. 4.75 ऊसाच्या मीटर उंची जी आहे, मीटर उंचीच्यामध्ये एवढ्या उंच ऊसामध्ये जर तुमच्या पिकावरती जर पांढरी माशी असेल किंवा लोकरी माव असेल किंवा पायरीला असेल किंवा पिठ्या ढेकूण किंवा मिलीबग आपण म्हणूया, त्याचा प्रादुर्भाव झाला तर तुम्हाला कीटकाचं नियंत्रण करणं कठीण आहे. अशा वेळेला तुम्ही या जैन ॲक्युरंट स्प्रिंकलरमधनं तुम्ही कीटकनाशकाची फवारणी करू शकता आणि असलेल्या तुमच्या पिकावरती असलेल्या किडीचा आपण बंदोबस्त करू शकतो, नियंत्रण करू शकतो. तसंच ऊसा पिकामध्ये तांबेरा नावाचा रोग येतो, पानावरचे ठिपके नावाचा रोग असतो. एवढ्या उंच ऊसावरती जर आपल्यावर तांबेराचा रोग असेल किंवा बुरशीचा युक्त रोग असतील तर अशा वेळेला आपल्याला ते कंट्रोल करणं शक्य नाही. वरून एवढ्या उंच ऊसावर फवारणी करणं पण शक्य नाही. अशा वेळा आपल्याला बुरशीनाशकांची सुद्धा फवारणी या पिकावरती करता येईल जैन ॲक्युरंट 5022 स्प्रिंकलरद्वारे. हे जर दुसरा उपयोग झाला, तिसरा उपयोग झाला आणि चौथा उपयोग जो आहे, आता ऊसाचे पीक जर तिघ हंगामात जात असतं, म्हणजे पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल. जेव्हा हे पावसाळा हंगामातून पीक जात असतं तेव्हा पाऊस जेव्हा पडतो शेतामध्ये, ऊसा पिकाच्या शेतात जेव्हा पाऊस पडेल तेव्हा ऊसाच्या शेतीमध्ये पाणी साचतं. ऊसाच्या मुळांजवळ जर पाणी साचलं तर तिथं हवेचं संतुलन राहत नाही आणि पिकाची मुळं पाण्याचं खताचं शोषण करणं कठीण होतं, त्यामुळे वाढ तिथे मंदावते. अशा वेळेला आपल्याला ऊसावरती अन्नद्रव्याचे डेफिशियन्सी दिसून येतात, उणीव दिसून येते. मग आपण अशा वेळेला आपण 19-19 म्हणा किंवा 13-40-13 किंवा 0-52-34 किंवा चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटची आपण जर फवारणी जैन ॲक्युरंट 5022 5022 स्प्रिंकलर बंद जर केली तर आपला अन्नद्रव्याची उणीव पण भासणार नाही पिकाला आणि त्याचं उत्पादन देण्याची क्षमता पण वाढणार आहे. अशा पद्धतीने फोलियर फिडिंग, ज्याला आपण पानाद्वारे पिकांचं पोषण या टेक्नॉलॉजी म्हणून करू शकतो आपण. पहिलं तुम्हाला सांगितलं मी क्रॉप कुलिंग सांगितलं तुम्हाला, क्लायमेट स्मार्ट टेक्नॉलॉजी. दुसरं सांगितलं तुम्हाला प्लांट प्रोटेक्शन, इन्सेक्टिसाइड्स आणि फंगिसाइडचा स्प्रे आपल्याला घेता येईल. आणि चौथा जो आहे तो फोलियर फिडिंग, ज्याला आपण पिकाचं पानाद्वारे पोषण. अशा पद्धतीचं या ऑल इन वन टेक्नॉलॉजी आपल्याला या एका टेक्नॉलॉजीमधून आपल्याला करता येणार आहे. आणि असं बहुगुणी टेक्नॉलॉजी आहे, बहुउद्देशीय टेक्नॉलॉजी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनाबरोबरच या क्लायमेट स्मार्ट टेक्नॉलॉजीचा सुद्धा उपयोग जर केला तर आपल्या ऊसाच्या उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. आमचा मानस असा आहे की या टेक्नॉलॉजीमुळे शेतकऱ्यांना 200 टनापर्यंत पोहोचता येईल, एकरी 200 टनापर्यंत. आता अशी जंप हळूहळू घेऊ आपण. एकरी ऊसाचं उत्पादन आपलं पाटपाणी पद्धतीवरती 30 ते 35 टनाचंच आहे.
काही शेतकरी तुमच्या भागातले जे शेतकरी आहेत ते अडसाली पिकाचं 100 टनापर्यंत उत्पादन घेत आहेत, पण आपण ह्या अजून ऊस लावलेला आहे तो 86-032चा ऊस लावलेला आहे, मार्चच्या अखेरला लावलेला ऊस आहे, म्हणजे जवळपास आता 270 दिवसाचा जो पीक आहे आणि अजून त्याला 8 ते 5, जवळपास 4.5 ते 5 महिने हार्वेस्टिंगला वेळ आहे. आताही तो 32 कांड्यावरती ऊस आहे आणि साधारणतः एका डोळ्यापासून आपल्याला जवळपास 8 ते 9 आपल्याला मिलेबल केन्स मिळालेले आहेत, म्हणजे साखर काढण्यायोग्य जे ऊस आहेत ते 8 ते 9 आपल्याला एका ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामुळे ऊसाची संख्या जी आपल्याला जी पाहिजे, जी आपण 40,000 म्हणत होतो, इथे आपल्याला 42,500 ऊस आपल्याला मिळाले आहेत. 42,500 ऊस आहेत आणि अजून 4.5-5 महिने बाकी त्याला हार्वेस्टिंगला बाकी आहे. दोघा सरीतलं अंतर जे 5 फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर जे ते 1.25 फूट अंतर ठेवलेलं आहे आणि लागवडीपासून तर आतापर्यंत फर्टिगेशनचा उपयोग करतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या ज्या जमिनीमध्ये हा ऊस लावलेला आहे ही जमीन ऊसाच्या लागवडीच्या योग्य नाही आहे, कारण ही हलकी माती आहे आणि त्या 6 इंचच माती आहे आणि 6 इंचाच्या मातीच्या खाली चुनखडी आहे, म्हणजे चुनखडी ते पण 15-16% असणारी चुनखडी आहे. 6 इंच खोल माती असणाऱ्या जमिनीमध्ये आपण हा ऊस लावलेला आहे आणि खाली चुनखडी आहे. अशा जमिनीवर ऊस लागवड करू नये असं सांगतात, पण आम्ही लागवड केली. पण तंत्रज्ञानामुळे आपण समोरचं पीक बघतोय की ठिबक सिंचन आणि फर्टिगेशन आणि क्लायमेट स्मार्ट टेक्नॉलॉजी माध्यमातून आपण ऊसाची वाढ जोमदार मिळवली आणि इथे सुद्धा आपल्याला आपण 125 ते 150 टनाचं एकरी उत्पादनाचा आपण लक्ष्यांक गाठणार आहोत. निश्चितपणे आपल्याला ह्या टेक्नॉलॉजीमुळे आपलं उत्पादन मिळेल. शेतकऱ्यांनी सुद्धा ऊसाचं उत्पादन वाढवायचं असेल, आर्थिक नफा मिळवायचा असेल तर निश्चितपणे आपल्या शेतकऱ्यांना ही टेक्नॉलॉजी फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.